नमस्कार मी सद्दाम मुसलिमुल्ला एसएम निटर प्रस्तुत इचलकरंजी न्यूज मध्ये आपले सह स्वागत आहे पाहुण्या आजच्या ठळक घडबुळी कोरुची दसरा फेस्टिव्हल ची शानदार उद्घाटन कोरुची ग्रामपंचायत कोरुची तसेच कोरुची ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सव निमित्त घेण्यात आलेल्या दसरा फेस्टिव्हल चे उद्घाटन मराठी सेनी अभिनेत्री सुरेखा कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले या उद्घाटन प्रसंगी अभिनेत्री सुरेखा कुडची यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले यावेळी सुरेखा कुडची बोलताना म्हणाल्या कोरोची ग्रामीण पत्रकार संघाने हा दसरा फेस्टिवल भरवत एक आदर्श निर्माण केला आहे आज माझ्या हस्ते या जत्रा फेस्टिवलचे उद्घाटन करत त्यांच्या कार्याला मी शुभेच्छा देते कोरोची नगरीमध्ये दे मला येण्याचा भाग्य या क... पत्रकार संघाच्या माध्यमातून मिळाल्याने आम्ही कलाकार पत्रकार संघाचे शतशे आभार आहे तसेच हा फेस्टिवल महिलांच्यासाठी उत्साह देणारा असून या फेस्टिवलच्या स्पर्धेमध्ये सर्व महिलांनी सहभाग घेऊन हा दसरा उत्साहात साजरा करण्यात यावा तर यावेळी कोरोची ग्रामपंचायत सर्व महिला सदस्य माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे विनोद कोराणे सरपंच संतोष भोरे पोलीस पाटील सावकार हेगडे माजी ग्रामपंचायत सदस्य सनी ओळकर ग्रामपंचायत सदस्य विकिमाने शीतल पाटील सतीश सूर्यवंशी माजी उपसरपंच लखन कांबळे यांच्यासह शैलजा पाटील दयामती उकिर्डे वंदना शिरसाड संगीता चव्हाण तसेच कोरुची ग्रामपंचायतीचे सर्व महिला कर्मचारी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते हैं।